आज मस्तपैकी पाऊस पडलेला आहे आणि प्रसन्न सकाळी आमच्या पहिलीच्या वर्गातील मुलं आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये गुंतलेले तुम्हाला दिसत असतील. पहा, आरशान आणि त्याच्या हाताच्या बोटाच्या वळणासाठी त्याला गिरवण्यासाठी प्लास्टिकची पाटी दिलेली आहे, जेणेकरून त्याचं अक्षर वळणदार येईल. त्याचप्रमाणे असद, असदला देखील त्याच्यापेक्षा थोडं आडव्या उभ्या रेषा अर्धगोल गिरवायला दिलेले आहेत. ही आहे आमची वेदाक्षी, हिला अक्षर वळणदार यावे म्हणून अ आ इ ची पाटी दिलेली आहे. आणि ही आहे ही आहे अलिशा, हिला अक्षर वळणदार येण्यासाठी प्लास्टिकचे एक दोन तीन चार हे दिलेले आहे. यानंतर इंद्रजीत हा पुढील स्तरावर आहे, तर त्याला अक्षरे लिहिण्यासाठी दिलेले आहेत. अक्षरे पाहून तो अक्षर लिहितोय. त्यानंतर हा आहे कल्पेश. कल्पेशला वेगवेगळे शब्द दिलेले आहेत आणि तो ते शब्द एक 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 आपल्या वहीवर भरपूर शब्द आहेत. याचप्रमाणे या दोघांचं चांगलं जमतंय, श्रेयस आणि भावेशचं, तर यांना देखील शब्द दिलेले आहेत. हे पहा, भरपूर शब्द दिलेले आहेत आणि त्यांच्या वही वहीमध्ये तुम्ही पाहू शकता त्यांनी ते शब्द लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी साई आणि अधिराज बसलेले आहेत, त्यांनासुद्धा विविध अक्षरं, इंग्रजी अक्षरं आणि शब्द दिलेले आहेत, जेणेकरून ते अक्षरं ते लिहू शकतील. आज अधिराजचा बड्डे, हॅपी बर्थडे अधिराज. आणि शिवांजलीला सेपरेट इंग्रजी शब्द दिलेले आहेत. आज थोडीशी पावसामुळे मुले उशिरा येतात, काही जण दूर दूर ठिकाणाहून, वस्तीवरून, तांड्यावरून वगैरे येत असल्यामुळे पावसाळ्यात चिखलामुळं त्यांचा रस्ता थोडासा खराब होतो, त्याच्यामुळं थोडीशी संख्या कमी दिसते. हा अजिंक्य, याला अक्षरगट दिलेला आहे लिहिण्यासाठी.
अक्षरगट क्रमांक पाच. आणि यानंतर गणित आणि इंग्रजीसाठी पुन्हा दुसरा उपक्रम आम्ही आज घेणार आहोत. तुम्हाला आमचा हा उपक्रम कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.